विजय असो. जय.
पार्टीचे कार्यकर्ता ही पार्टी तळागाळाच्या कार्यकर्त्यांनी वरती नेते. आज आमचे देश- देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जे काम करून आलो भारतीय जनता पार्टीचे, ते लहान लहान काम आम्ही मोठ्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तसेच मा- आदरणीय महोदय, आम्ही सांगू इच्छितो, आमची जे भारतीय जनता पार्टीची ओबीसी आघाडी आहे, आम्ही आपण जे जे काम द्याल ते काम आम्ही घराघरापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचू, हेच बोलून आपले शब्द संपवतो. बोलो भारत माता की.
ओबीसी आघाड़ी के NAGPUR के अध्यक्ष सुनील जी हिरणवार, उत्तर NAGPUR के अध्यक्ष सचिन जी खोबरागड़े, दिलीप जी गौर, राजेश जी हाथीबेड़। मंच काफी बड़ा है इसलिए मंच के सबके नाम नहीं लूंगा, सभी मेरे मित्र हैं करके या कार्यकारिणी में जिनका समावेश हुआ है उन सबका मन से अभिनंदन करता हूं. कार्यकारिणी में समाविष्ट करना और उनके माध्यम से समाज की सेवा करना, आप सबके आशीर्वाद के कारण नरेंद्र जी मोदी इस देश के पंतप्रधान बनने ही वाले हैं और उसके बाद फिर से एक बार मन की बात शुरू होगी. दो तीन घटनाओं का उन्होंने उल्लेख किया और वो सारी घटनाएं यहाँ पर महिला शक्ति काफी बड़े पैमाने पर उपस्थित है. केवल महिलाओं का उन्होंने विचार किया कि देश भर में नारी शक्ति किस प्रकार से काम कर रही है. ऐसा कोई भी क्षेत्र नहीं है जहां नारी शक्ति का प्रभाव नहीं है या नारी शक्ति काम नहीं कर रही. आज दो महिलाओं का उन्होंने उल्लेख किया, उनको फोटो दिखाया, उनके काम को उन्होंने सराहा.
ओबीसी आघाडीचे अध्यक्ष सचिन खोब्रागडे त्यांची पत्नी, कारण असं आहे की पुरुषाच्या यशाच्या मागे पत्नीचा विशेष हात असतो आणि ज्या उत्साहाने ती सगळ्यांचं सेवा करते आहे, एकदा जोरदार टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन. नागरिकाच्या परिवाराची चिंता करणारी असेल तर परिवार अधिक सुखी होतो आणि परिवार सुखी झाला तर समाज समृद्ध होतो आणि समाज समृद्ध झाला तर देश शक्तिशाली होतो. तो केवळ आणि केवळ महिलांमुळे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि आज मोदीजींनी त्याचा उल्लेख केला आणि आज आपणही कल्पना करतो की या देशाला पुन्हा येणाऱ्या निवडणुकीमधला मतदान मंदिराच्या घोषणेसाठी असू नये तर पूर्ण उत्तर नागपूरमध्ये फिरत राहिली पाहिजे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये असली पाहिजे, नितीनजींच्या कार्यक्रमांमध्ये सगळे लोक असले पाहिजे. येणाऱ्या दोन तारखेला त्या कांजिया चौकामध्ये सभा आहे, यांच्यासह सगळे नागरिक या वस्तीचे मोठ्या संख्येत दोन किंवा तीनला जी सभा होईल त्याचा निरोप आपल्याला गणेश कानतोडे देतील. आपले महामंत्री आणि शेषराव ग्रुपमध्ये संजय चावरे त्या सभेचे प्रमुख आहेत, त्यांच्या प्रभागामध्ये ती होऊन राहिली आहे मोठी सभा. तर या ठिकाणी सगळेजण मोठ्या संख्येत येतील ही अपेक्षा व्यक्त करून मी माझं बोलणं संपतो. एकदा दोन्ही हात वरती करून बोलो भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाच्या.